Chikhaldara तालुक्यातील खंडूखेडा ते चुनखडी या गावामध्ये असलेला पूल अतिशय खराब झाला असून पुलावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. हा पूल पूर्णतः फुटला आहे. तरीही संबंधित प्रशासन या रस्त्याकडे लक्ष देत नाही. तर दुसरीकडे रस्त्याची अवस्था सुद्धा अतिशय खराब झाली आहे. मेळघाटातील रस्त्यांसाठी सामान्य जनतेने नुकत्याच काही दिवसा अगोदर एक आंदोलन सुद्धा केले होते. तरीही प्रशासनाने या बाबीची दखल घेतली नाही. किमान गावामध्ये जाण्यासाठी रस्ते तरी चांगल्या दर्जाचे द्यावे अशी मागणी आदिवासी बांधवांची आहे. या रस्त्यावर खंडूखेडा, घाना, चुनखडी, खडीमल, बिच्छूखेडा, नवलगाव यासह बरीच गावे आहेत. मात्र प्रशासन या समस्यांकडे लक्ष द्यायला तयार नाही. या भागातील आदिवासी बांधव या पुलावरून व या रस्त्यांवरून प्रवास करताना आदिवासी बांधवांना तारेवरची कसरत करावी लागते. यासह या भागात काम करणारे प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांना सुद्धा याच रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. त्यामुळे त्यांनाही मोठ्या प्रमाणात त्रास होत असून संबंधित प्रशासनाने हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी आदिवासी बांधवांकडून होत आहे. स्वातंत्र्याची 75 वर्ष ओलांडली तरीही या भागातील आदिवासी बांधवांना पक्के रस्ते, वीज, पाणी मिळत नाही. तरी या भागातील आदिवासी बांधवांना सर्व सुविधा कधी मिळणार असा प्रश्न आदिवासी बांधवांनी प्रशासनाकडे व सरकारकडे केला आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.